कसं खंत काय नाही चल महायुतीचं सरकार आहे मी महाराष्ट्र राज्याची मुख्य एकनाथबाई शिंदेसाहेबासोबत गाडीमध्ये होतो उठाव करताना त्याला काहीच माहित नाही काय आहे काही नाही जेव्हा उठाव करताना आम्ही तिघ जण होतो मुख्यमंत्री साहेब मी आणि प्रकाश आंबेडकर आणि प्रकाश सूर्य आम्ही तिघ्यालाच माहिती आहे आमचं काय झालं काय नाही आम्हाला माहित नव्हतं आम्ही कुठं चलो काय नाही सुरतला चलो का गुवाहाटीला चलो हे काहीच माहित नव्हतं त्यामुळं साहेब चला म्हणत चला आम्ही निघालो त्याच्यासोबत म्हणजे आमचा काही काय हेतू नाही त्याच्यामुळं एकच सांगायचं म्हणजे की बा महायुतीचं सरकार आहे आज मी त्याच्यासह उठाव केल्यामुळं आज महायुतीचं सरकार बनलेलं आहे हे त्यांनी जाण ठेवावी हो कारण थमा सांगतो मी सगळं महायुतीचं सरकार बनलेलं आहे त्याच्यामुळं त्याने सगळं महायुतीचे सरकार मला एक वाटतं की बाबा सन्मव झाला पाहिजे दोन्ही महायुतीचा याच्यात मा सगळे म नेत्यांनी नेत्यांनीसुद्धा भाग घेतला पाहिजे ठीक आहे का लढायचं वैयक्तिक असेल दुश्मनी तर रस्त्यावरून लढायला मी तयार आहे मात्र महा पक्षाचं संघटन आहे त्यांच्या पक्षाचं संघटन आहे पक्षात येऊन पक्षा पक्षा लढायचं नाही जर माझी वैयक्तिक दुश्मनी कोणाला काढायची असेल तर मी तयार आहे त्याच्याबद्दल त्याची काहीची काळजी करू नका मात्र हे पक्षाचं महायुतीचं सरकार आहे आणि त्या हिशोबाने कारण पक्षाचे धोरण काय आहेत स्वर्काशी पक्षाचं संघटन काय आहे जे तेच पक्षाचं काम करत आहे सगळ्याला उमेदवारी मागायचा अधिकार आहे सगळ्यांनी मागणी करावी ठीक आहे त्याला भेटत आम्ही त्याचा प्रचार करू असं म्हणायला पाहिजे नाही नाही बालाजी कल्याणकरने हे केलं नाही ते केलं नाही वैयक्तिक दुश्मनी कोणी काढू नाही माझ्याबद्दल माझी वैयक्तिक दुश्मनी असेल तर मी त्याच्यासंग सक्षम तयार आहे लढायला त्याची वेळा काळजी करू नका मी बी आता मी सांगू शकत नाही काय आहे काय नाही मी जेवढं शांत आहे तेवढं माझा विचार बदल आहे मी खूप अवघड आहे त्याच्यामुळं मी तुम्हाला माहीत आहे माझ्या हाताने जे होते चांगलं शंभर टक्के करून दाखवतो आणि आपला काय ते नशीब असेल आमदार व्हायचं आपण नशीबाने आमदार झालेले आहे नशीबांना कामानही आमदार झालेले नशीब तर लागतं त्याला नशीबाशी काहीच नाही मतल... तक्रार काही नाही याच्यात इथल्या महाराष्ट्र राज्याच्या महाराष्ट्र राज्याचे जे मुख्यमंत्री साहेब आहेत त्याने आमचं ठरलेलं आहे फंडी साहेब सुद्धा होते त्यावेळेस आमच्या तिघाचा विचार झालेला आहे त्या हिशोबानं आम्ही त्या हिशोबानं काम करत आहे कोणावर टीका नाही करत आमच्यावर टीका झाली आरोप झाले हे केलं ते केलं रोड चांगलं आहे केलं नाही अरे भाई आपल्या महायुतीचं सरकार आहे ना महायुती सरकारामध्ये तुम्ही सांगा ना आपल्या महायुतीचं आहे फला आहे याच्यामध्ये द्वेष एकमेकाचा करण्यात काही मतलब नाही त्या गोष्टीला करू नाही माझी सगळ्यांना विनंती आहे ठीक आहे काय अडचण म्हणजे काही म्हणजे विचार पडले नसले तर गपचिप बसायचं विचार मांडायचे नाही त्यात काय विषय मी आता मला जे ज्याचे विचार पडत नाहीत मी त्याला बोलत बी नाही आणि जे विचार पडतात त्याला जीव लावतो आपण जीवापेक्षा पार लावतो म्हणजे जन लोक ज्या शिवसैनिक आहेत म्हणजे त्याच्या प्रेम करणारा माणूस आहे मी एक सामान्य माणूस आहे मी त्याच्यामुळं आमदार आहे जनतेमुळे आमदार आहे ठीक आहे कोण काय केलं मागच्या इलेक्शनला तुम्ही तुम्हाला माहीत आहे कोण प्रचार केला कोण काय केलं कोण माझ्यावर टीका केली हे तुम्हाला माहिती आहे मी सांगत नाही आणि मी काय मी सांगायला गेलो तर त्याचं माझ्याकडे आहे भरपूर